इंद सदवंदियाणं तिहुवणहिद मधुर विसदवक्काणं अंतातीद गुणाणं नमो जिनाणं जिदभवाणं. कुंद कुंदाचार्य भगवान की जय. पंचास्तिकायमध्ये आपला अधिकार संपला.
हां.
कुठला अधिकार?
आकाश जगाचे होतं ना.
पहिला अधिकार चालू होता षडद्रव्य पंचास्तिकाय अधिकार.
हां. षडद्रव्य. हां.
तर त्यात 103 गाथा घेतल्या होत्या
हां.
आणि सगळ्या 5 अस्तिकायांचं वर्णन डिटेलमध्ये करून सांगितलं.
हो.
आता पुढचा अधिकार सुरू करणार आहेत, मोक्षमार्ग प्रपंच वर्णन.
हां.
नवपदार्थपूर्वक मोक्षमार्ग प्रपंच वर्णन.
हां.
म्हणजे 6 द्रव्य आणि 5 अस्तिकायांचं वर्णन सांगून झाल्यावर आता 9 पदार्थांचं वर्णन करणार आणि त्याच्यापूर्वक मोक्षमार्ग पण कसा प्रशस्त करता येतो याचं वर्णन सांगणार.
आहे.
म्हणजे हे 5 अस्तिकाय, 6 द्रव्य किंवा 9 पदार्थ समजून काय फायदा आहे, मग ते समजून घेणं प्रयोजनभूत नाही आहे.
मोक्ष.
त्याच्यामधून आपल्याला आपला जीव समजून घेता आला. म्हणजे जीवद्रव्य, जीवास्तिकाय आणि जीव पदार्थाचं वर्णन समजून मोक्ष मार्गस्थ होता येतं, रत्नत्रयाची प्राप्ती होते. ह्याच्यासाठी म्हणून ह्या सगळ्या म्हणजे मी काय आहे ह्याचं वर्णन आणि त्याच्याबरोबर मी काय नाही ह्याचं वर्णनसुद्धा समजून घेणं आवश्यक आहे.
हो.
म्हणून सगळ्या रीतीने वस्तुव्यवस्थेचं वर्णन डिटेलमध्ये आचार्यांनी करून सांगितलं आहे. नऊ पदार्थ निरूपणपूर्वक मोक्षमार्ग निरूपण. प्रथमतः टीकाकार आचार्य कलश द्वारा प्रथम श्रुतस्कंध आणि द्वितीय श्रुतस्कंधातील विषयांची संक्षेपाने सूचना देतात.
हां.
म्हणजे पहिला अधिकार आणि हा दुसरा अधिकार ह्यांच्यामध्ये काय सांगितलंय, सांगणार आहेत, ह्याचं सामान्य चुलिका म्हणतो ना आपण एक टाईप, तशा रूपाने त्यांनी एक
कोणते प्रथम श्रुतस्कंध आणि द्वितीय श्रुतस्कंध त्याची नाही ना माहिती
कशाची
श्रुतस्कंध पण आहेत ना प्रथम आणि द्वितीय.
हां त्याच्यातलं ते नाही घेणार,
नाही ना. हां, तेच
वाचते मी तर तरी पण काय घेतलंय बघू. म्हणजे आता दोन्ही स्कंधातील विषयाचं संक्षेपाने वर्णन करणार असं सांगतायत.
होय.
द्रव्यस्वरूप प्रतिपादनेन शुद्धं बुधानामिह तत्त्वमुक्तं पदार्थभंगेन कृतावतारं प्रकीर्त्यते संप्रतिवर्त्म तस्य.
द्रव्यस्वरूप प्रतिपादनेन, द्रव्यस्वरूपाच्या प्रतिपादनाद्वारे, म्हणजे द्रव्याचं स्वरूप आता सांगून झालं प्रथम श्रुतस्कंदामध्ये, म्हणजे आता या पहिल्या अधिकारामध्ये द्रव्यस्वरूपाचं प्रतिपादन केलं, त्याच्याद्वारे बुधानाम म्हणजे बुद्ध काय म्हणायचं ज्ञानी पुरुषांना इह या लोकामध्ये येथे
हां. हां.
आत्मशुद्धम तत्वम उक्तम, शुद्ध तत्वाला सांगतात.
हां.
काय द्रव्याचं निरूपण केलं, त्याच्यापूर्वक आता जे कोणी ज्ञानी आहेत त्यांना शुद्ध तत्वाचा उपदेश देत आहेत.
शुद्ध हां.
म्हणजे आता ज्यांनी काय म्हणायचं ज्ञानाचे उत्सुक आहेत, ज्ञानाला स्वीकारलं आहे, ज्ञानाने जाणत आहेत, अशा जीवांसाठी आचार्य उपदेश देत आहेत.
हां.
ॲक्च्युली अज्ञानी जीवाला उपदेश द्यायला पाहिजे, ज्ञानीला काय उपदेशाची गरज हो? बुधानाम म्हणले ना, बुधानाम तत्वमुक्तम. बुध म्हणजे ज्ञानी जीवांना उपदेश देण्याची काय गरज? ज्यांनी स्वतःला जाणलंय त्याला काय सांगायचं जाण म्हणून?
बुधांना म्हणजे सामान्य घेतल्यासारखं का नाही?
बुद्धिमान जीवांना.
हां.
मग बुद्धिमान जीव म्हणजे
सम्यक दर्शन नसेल अजून.
सम्यक दर्शन नसलेल्याला. असं कुठं सांगितलं? सम्यक दर्शन नसलेल्या जीवांना तत्वाचा उपदेश दिला जातो असं कुठं सांगितलं?
सगळ्या ठिकाणी येतं ना. अप्रबुद्ध म्हणजे काय असतं
अप्रतिबुद्ध.
अप्रतिबुद्ध.
हा, अप्रतिबुद्धाला उपदेश दिला असं सांगितलं कुठं?
हां. कोणाच्या
19व्या 20व्या गाथेमधून पुढं सांगितलं ना, अप्रतिबुद्धाचं लक्षण सांगितलं आणि त्याच्यापूर्वक उपदेश देत आहेत. परत 12व्या गाथेमध्ये सांगितलं काय? सुद्धो सुद्धा देसो नायवो परमभावदरिसीहिम व्यवहार देसिदा पुनजेदू अपरमेठिद्दा भावे. जे अपरम भावामध्ये स्थित आहेत त्यांच्यासाठी उपदेश आहे व्यवहाराचा. म्हणजे जे निश्चयाचा उपदेश कोणाला दिलाय? जे अपरम भावामध्ये स्थित आहेत, जे व्यवहारामध्ये स्थित आहेत अशा जीवांना.
हां.
मग तसंच इथं पण सांगितलं, जे ज्ञानवाले तर आहेत पण ज्ञानाने सहित नाही आहेत, काय म्हणायचं, अज्ञानी आहेत त्या अपेक्षेने.
सविकल्प आहे.
किंवा आपण ह्याच्यामध्ये पण सांगतो न्यायदीपिकेच्या मंगलाचरणमध्ये काय, श्रीवर्धमान मरहंतम नत्वा बाल प्रबुद्धये. बाल म्हणजे काय हो?
अन्याय.
हां, बाल म्हणजे वयकृत बाल नाही, शरीरकृत बाल नाही, तर मतिकृत बाल आहे. म्हणजेच सांगायचं आहे अज्ञानी जीवांना तत्वाचा उपदेश दिला जातो.
तर आता समजा असं की कोणी जीव शास्त्र स्वाध्यायाला बसलाय पंचास्तिकायाच्या, आपण सगळे बसलोय आणि पहिल्यांदा शिकत असताना आता आपण अज्ञानी, सगळ्या तत्वाविषयी, पंचास्तिकायाविषयी, सहा द्रव्याविषयी, नऊ पदार्थाविषयी अज्ञानी. आणि जेव्हा आता हा पहिला अधिकार समजलाय तुम्हाला तर तुम्ही ज्ञानी झालाय काय.
होय.
म्हणून प्रथम श्रुतस्कंदामध्ये जे काय वर्णन केलं ते जीव आता बुध झालेत, म्हणजे ज्ञानवान झाले. आता ह्याचं वर्णन समजलंय त्या जीवांना, मग त्यांच्या कल्याणासाठी म्हणून आता पुढचा उपदेश देत आहेत असं सांगतायत.
हां.
शुद्ध आत्मतत्वाचा उपदेश दिला जात आहे. पदार्थ भंगेन कृतावतारम.
प्रवचन सारचं पण सांगितलं का नाही ते?
हा हा
प्रवचन सारचं सार हे पंचास्तिकाय समजून आपलं शुद्ध जीवास्तिकाय समजून घ्यायचं.
बरोबर. हा, म्हणजे प्रत्येक ठिकाणी सांगितलं की जयसेनाचार्यांनी तर काय शुद्ध जीवास्तिकायाला जाणणं हे प्रयोजनभूत आहे, पाच अस्तिकायांना जाणणं प्रयोजनभूत नाही आहे.
होय. हां.
म्हणजे एवढं सगळं वर्णन सांगितलंय, समजलंय, म्हणजे तुम्ही ज्ञानी झालाय.
होय.
म्हणून हा उपदेश कोणासाठी? ज्ञानीसाठी असं म्हणतायत. पहिला अधिकार शिकलेले जे जे ज्ञानी आहेत त्यांच्यासाठी आता हा दुसरा अधिकार वर्णन करून सांगतायत.
हां.
पदार्थ भंगेन म्हणजे पदार्थाच्या भेदाच्या द्वारे, कृतावतारम प्रकीर्त्यते संप्रतिवर्त्मतस्य, पदार्थ भेदाच्या द्वारे त्या शुद्ध आत्मतत्वाच्या प्राप्तीच्या मार्गाचे वर्णन करण्यात येते.
हां.
वर्त्म म्हणजे मार्ग, संप्रती म्हणजे आता, वर्तमानामध्ये.
हां.
म्हणजे आता हे समजून झालंय पहिला अधिकार, आता दुसरा अधिकार सुरू करत असताना वर्तमानात म्हणजे आता पदार्थाच्या भेदांच्या द्वारे त्या शुद्ध आत्म्याचा अवतार करवतात.
हां. हां.
कोणाचा? तस्य म्हणजे शुद्ध आत्मतत्वाचा, शुद्ध पदार्थाचा
शुद्ध तत्वाचं. हां.
जो प्राप्त करण्याचा मार्ग आहे त्याचं वर्णन इथं करणार आहेत. प्रकीर्तते म्हणजे त्याचं इथं कीर्तन करणार, वर्णन करणार. कशासाठी? पदार्थाचा भेद सांगणार म्हणजे किती पदार्थ आहे, त्यांचं स्वरूप काय आहे आणि त्यातून तुमच्यासाठी प्रयोजनभूत काय आहे ह्याचं वर्णन करून इथं शुद्ध जीवास्तिकाय किंवा शुद्ध जीवतत्व, जीव पदार्थाचं वर्णन करणार आहे.
सांगा.
त्यांनी थोडंसं इथं वर्णन घेतलं याच्यामध्ये वर्णीजींनी या कलशासाठी.
हां.
हे काय आलं? Do not allowed to take picture recording.
सदा के लिए शंकाएं दूर हो जाए, सदा के लिए संकट समाप्त हो जाए, ऐसा उपाय करना अच्छी बात है या नहीं?
हां.
अच्छी बात है.
होय.
उत्तर तो यही सब कोई देंगे कि यह तो बड़ी अच्छी बात है कि संसार के संकट सदा के लिए समाप्त हो जाए. म्हणजे जीव पदार्थ समजून तुमच्या सगळ्या संकटांचा नाश होणार आहे. समजून म्हणजे जाणून, फक्त शाब्दिक समजून घ्यायचं नाही आहे, तर तशाच प्रकाराने मी आहे ह्याची अनुभूती करणाऱ्याचं संकट संपणार.
होय.
संसार के संकट सदा के लिए समाप्त हो जाए, पर संसार के संकट सदा को समाप्त हो जाए इसका उपाय जो सुगम और स्वाधीन है, केवल अपने ज्ञान और अपनी वृत्ति के ही अधीन है, जिस उपाय में पराधीनता रंच भी नहीं है. कोण संकट दूर करणार आहे हो तुमचं?
आपण स्वतःच.
किती ठिकाणी गेलात, किती कोणाच्या शरण गेलात तरी सुद्धा संकट दूर होणार नाही. बारा भावनेत म्हणतो ना आपण काय, संयोग हो अनुकूल फिर भी सुख नहीं संसार में, संयोग को संसार में सुख कहे बस व्यवहार में. कितीही चांगला संयोग मिळाला तरी सुद्धा ते तुमचं संकट दूर करू शकणार नाही.
अनुकूल आपलं व्यवहारानं म्हटलंय.
म्हटलं जात आहे अनुकूल त्याला व्यवहाराने, पण ते अनुकूल किती, त्याच्यातून आपण फायदा करून घेतला तर अनुकूल, अन्यथा कितीही चांगला संयोग मिळाला तरी सुद्धा हां त्या अनुकूल संयोगाच्या द्वारे संसार वाढवताय तुम्ही.
क्षणिकच आहे. हां. संसाराच्या निमित्तानेच अनुकूल बघतो आपण. होय.
उलट संसाराचा नाश कसा करायचा ह्याचा उपाय करायचा. सांगा, जी खाष्ट पत्नी आहे, काय म्हणायचं, विरोधी पत्नी आहे, काय म्हणायचं, ती फटाकडी आहे म्हणते किंवा काय क्रोधी आहे, कशाई आहे पत्नी अशी, सांगा अनुकूल आहे का प्रतिकूल आहे?
होय. आपण फायदा करून घेण्यावर अवलंबून.
म्हणजे अनुकूल आहे ती, हेच सांगायचंय. तुमची निर्जरा करायसाठी ती जवळ भेटली तर किती निर्जरा व्हायला पाहिजे.
होय ना, प्रतिकूल असलं तर उलट जास्त
हां, म्हणजे तसा नवरा मिळाला, तशी पत्नी, तशी मुलं मिळाली, संयोग तसा मिळाला तर प्रतिकूल संयोगात सुद्धा तुम्ही स्थिर राहणार तर निर्जरा आहे, अन्यथा संसारच वाढवणार.
होय.
आणि चांगला अनुकूल संयोग मिळाला, सगळ्या धर्मासाठी अनुकूल आहेत, सगळी अनुकूलता देत आहेत, तुम्हाला प्रोत्साहन देत आहेत, अनुकूल आहे का प्रतिकूल आहे हो?
त्यांनीच
संसाराचं संकट नष्ट करण्यासाठी तो संयोग अनुकूल का प्रतिकूल?
संसारातल्या तर प्रतिकूल झाला.
आश्चर्य गोष्ट नाही.
म्हणजे जर त्यांच्या ठिकाणी मोही झालात ना तुम्ही, तर संसाराचं संकटच वाढवलं आपण.
हो ना.
मग असं म्हणलं होतं मध्ये एकदा मी की स्वित्झर्लंडमध्ये एक जण आहे आपल्यापैकी आणि माझी बहीण आहे, आणि तिला म्हणलं की आपल्याला धर्मात राहता येत नाही तर काय म्हणायचं, आता इंडियात जसं आहे तसं देवशास्त्र गुरु तिथं मिळतील नाही मिळतील, जवळपास म्हणतात ते सगळं तिथं आहे वगैरे म्हणून, पण किती उपयोग देणार हो.
हां. हो ना.
म्हणजे ते मी त्यांना म्हटलं असं की इथं इंडियात राहणं चांगलं, ठीक आहे, तिथं पैसा कमवला आता झालं तर इकडे यायचं परत. पण त्यांची दृष्टी कशी आता, म्हणजे मी म्हटलं ना धर्माची अनुकूलता इथं मिळते, ते म्हणले आम्ही तिथं खूप चांगला धर्म करतो.
हो. हां.
काय करतो म्हणले, नवरा बायको आणि मुलगा मिळून सगळेजण काय जात असतील कधी आधीमध्ये मंदिरात वगैरे, म्हणजे आमचं सगळं चांगलं आहे तिथं, असं त्यांना म्हणायचं होतं. स्वाध्याय करता का कधी कधी, देवशास्त्र गुरु किती भेटणार हो, गुरु तर नाहीच. म्हणजे तिथं बाहेरचं सगळं बाकीचं मिळालं तरी सुद्धा फेकलं जायला पाहिजे असं की जे इथं मिळतंय आपल्याला तसं सगळं सानिध्य तिथं मिळणार नाही. कारण संयोग बाहेरचे कसे आहेत हो, भोगी आहेत, त्या भोगाचं आकर्षण अधिक आहे त्या लोकांना. मग त्यांच्या ठिकाणी राहून तुम्हाला किती भाव होणार की आपल्याला त्या भोगापासून विरक्त व्हायचंय म्हणून. म्हणून संयोगाचं सुद्धा तुमच्या साधनेमध्ये मोठा रोल आहे म्हणा. कारण त्यांच्या निमित्तात आपण मोही झालो तर संसार वाढणार आहे, त्यांच्या निमित्तात विरक्त झालो तर संसाराच्या संकटाचा नाश होणार.
मग त्याच्याविषयी आसक्ती कमी असेल.
हां
ते म्हणते की संसाराविषयी आसक्ती कमी.
हां.
आणि धर्माविषयी आसक्ती काय नाहीच नाही.
धर्माविषयी आस्थाच नसेल तर संयोग कसलाही असू देत, ते तुम्हाला नियमाने संकटरूपच आहे.
हो ना. हो ना.
जिस उपाय में पराधीनता रंच भी नहीं है, केवल एक आध्यात्मिक साहस की आवश्यकता है, वह उपाय इस मोही जगत में कितना कठिन लग रहा है. यह जीव केवल मानने मानने का ही तो विकल्प कर रहा है कि और कुछ भी नहीं.
हो, इथे सुद्धा आपलं आपल्या इथं भारतात सुद्धा सामाजिक ह्याच्यात कार्यात असला तरी ते आपल्या ह्यामध्ये ते काय असते, संकट असते.
हाँ. हम्म.
हेच आमचा धर्म मानायचं आणि धर्म नसला तरी काय.
हम्म. बरोबर आहे की बाहेरचं सगळं सामाजिक कार्य करण्यामध्ये, दयाधर्म करण्यामध्ये लोकांना धार्मिकपणा वाटतो, पण ते म्हणजे धर्म नाही हे कुठं सांगून सुद्धा समजत नाही, कारण दृष्टीच तशी असते.
हां. हो ना. हां. हां, हां. आमच्या मोठ्या दिरांना सांगितलं तर माहिती आमचं म्हणते बरं आहे. तुमच्यापेक्षा तर आम्ही बरं आहे.
अहो मी पण आमच्यातल्या सगळ्याला सांगते, सगळेजण म्हणतात आम्ही खूप धर्म करतो, म्हणजे काय धर्म करतो हेच, काय करायचं असतो हेच माहीत नाही.
हो ना. आपलं जेवढं त्यांच्यात मान माया रूप दिसतात.
हां, म्हणजे कोणासाठी नाही, आपल्यासाठी. आपण पण हेच केलंय अनादीपासून की जे करायला पाहिजे ते न करता धार्मिक मानलंय स्वतःला.
हो की, पण ते हां.
त्यामुळं हां, दशलक्षणमध्ये किती उपवास केले, किती व्रत केले, स्वाध्याय, ध्यान, दान भरपूर केलं, तरी सुद्धा काय धर्म घडला हो? जोपर्यंत तशा दशधर्म स्वरूप मी आहे हे नाही जाणलं तोपर्यंत धर्म सुरू सुद्धा झाला नाही. केवल एक आध्यात्मिक साहस की आवश्यकता है. वह उपाय इस मोही जगत में कितना कठिन लग रहा है. यह जीव केवल मानने मानने का ही तो विकल्प कर रहा है कि और कुछ भी नहीं बाह्य पदार्थों में कर पाता है. इसकी मान्यता का निमित्त पाकर आत्मा में योग होता है और उसका निमित्त पाकर उसके अनुरूप बाह्य में भी प्रवर्तन होता है. मान्यता अशी आहे की हे माझ्यासाठी अनुकूल आहेत, हे माझ्यासाठी प्रतिकूल आहेत, त्याच्या अनुसार तुमची वृत्ती आहे संसारात. यो बात चल उठी समस्त संसार के कार्यों की, लेकिन इस जीव ने अपना मूल में क्या किया है? केवल एक मान्यता. म्हणजे तुमचा संसार कुठं आहे हो? तुमच्या मान्यतेत आहे. बाहेर संसार म्हणजे अशी काय वस्तू नाही.
नाही.
तो यह मानो जब बाह्य पदार्थों की अपनायत करती हुई पद्धति से मान्यता होती है तब इस जीव को क्लेश है, बंधन है. और जब बाह्य पदार्थों को अपनाने की पद्धति नहीं होती है किंतु निज को निज मानने की पद्धति बनती है तब इस जीव को ज्ञानानुभूति होती है और सदा के लिए संकट छूट जाए इसका उपाय बनता है.
बरोबर.
म्हणून बाह्य पदार्थांना जाणायचं नाहीये तर जीव पदार्थाला जाणायचंय हे या अधिकारामध्ये सांगणार. सगळे पदार्थ तुम्हाला समजून देणार, पण ते तुमच्यासाठी न अनुकूल आहेत न प्रतिकूल आहेत, ते तर नेय मात्र आहेत. बाह्य पदार्थ आपल्या ज्ञानाचा नेय आहेत, ते सुखाचं कारण किंवा दुःखाचं कारण नाहीत.
होय.
कुठल्या नयाने? बाह्य पदार्थ मला सुख देणारे नाहीत. कुठल्या नयाने सांगा?
निश्चय नाही.
असं
निश्चय नयाने मी सुखमय आहे.
हा हा.
मग
कोणता व्यवहार ते चार पैकी का?
हा, म्हणजे आता बाह्य पदार्थातून मला सुख आहे म्हटलं तर कुठला नाही?
दोन पदार्थ आले ना. बाहेरचे पदार्थ आणि जीव.
बरोबर. बाह्य पदार्थ माझ्यासाठी सुखकारी आहेत म्हटलं तर कुठला नाही? उपचरित असद्भूत व्यवहार नाही.
हा.
मग तसंच त्याच नयाने तोडायला सांगितलं ना, ज्या नयाने जोडलं त्याच नयाने तोडायला सांगितलं. बाह्य पदार्थ माझ्यासाठी न सुखाचं कारण आहे न दुःखाचं कारण आहे. जसं शरीर माझं आहे, कुठला नाही?
द्रव्यकर्म
अनुपचरित
अनुपचारित असद्भूत.
अनुपचरित असद्भूत. आता सांगा, शरीर माझं नाही कुठला नाही?
अनुपचरित असद्भूत.
हा, म्हणजे अनुपचरित असद्भूत मध्ये पण घातलं आणि निश्चयाने पण तुम्ही म्हणणार शरीर माझं नाही किंवा मी अशरीरी आहे. हे अशुद्ध निश्चय नाही, कशाला निश्चय नाही झाला की मी शरीर नाही, मी अशरीरी आहे, निश्चयाचा विषय म्हणजे कसं विवक्षा लावतो त्याच्या अनुसार.
अशुद्ध निश्चय नाही. हां हां. त्याच्या प्रकरण जसं असेल तसं.
हा, जसं प्रकरण असेल तसं समजून घ्यायचं. म्हणून बाह्य पदार्थातून मला सुख नाही किंवा दुःख पण नाही ह्याचं भावभासन केलं तर खरा जीव पदार्थ काय आहे ह्याचं वर्णन आपल्याला या अधिकारामध्ये समजणार आहे.
नाही लावून.
ओम. जाणा, शुद्ध जीव पदार्थाला जाणा. या पदार्थामध्ये परपदार्थ नाहीतच. अस्पर्शी न्यायक जीव जाणा. जीवोहम. ओम. विसर.